नमस्कार शिक्षक बांधवांनो, आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर संवाद साधणार आहोत, शालेय अभिलेखे व शासकीय योजना. हा विषय कोणासाठी आहे? प्रत्येक शिक्षक, मुख्याध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी आणि शाळा व्यवस्थापनासाठी. कशासाठी? शाळेचे व्यवस्थापन अधिक पारदर्शक, कायदेशीर आणि परिणामकारक होण्यासाठी. का आहे? कारण शाळेतील प्रत्येक नोंद, प्रत्येक कागदपत्र हे विद्यार्थ्यांचे, शिक्षकांचे आणि शासनाचे विश्वासचिन्ह आहे. फायदा कसा होईल? जर अभिलेख नीट ठेवले तर शाळेची गुणवत्ता वाढते, शासकीय तपासणी योग्य रीतीने पार पडते आणि भविष्यात अडचणी येत नाहीत. जर हे केलं नाही तर काय होईल? तर शाळेच्या शिस्तीवर प्रश्नचिन्ह उभं राहतं, शासकीय योजना बंद होऊ शकतात आणि शिक्षक, विद्यार्थी यांना त्रास सहन करावा लागू शकतो. चला तर आपण सत्राच्या स्लाइडनुसार सर्व मुद्दे समजून घेऊ. या सत्रात आपण काय शिकणार आहोत? विद्यार्थ्यांशी संबंधित अभिलेख समजून घेणे, मुख्याध्यापक, शिक्षक, कर्मचाऱ्यांशी संबंधित अभिलेखांची जाणीव ठेवणे, कार्यालयीन, आर्थिक अभिलेख ओळखणे, उच्च माध्यमिक तपासणीसाठी आवश्यक कागदपत्रांची पूर्तता. उदाहरण, शाळेतील विद्यार्थ्याची उपस्थिती नोंद जर वेळेवर ठेवली नसेल आणि पालक तक्रार घेऊन आले तर आपल्याकडे उत्तर नसतं. पण नोंद व्यवस्थित असेल तर शाळेचं उत्तर देणं सोपं होतं. शाळेचं योग्य नियोजन, समन्वय आणि गुणवत्ता व्यवस्थापन म्हणजेच शालेय प्रशासन आणि व्यवस्थापन. राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 यामध्येही शालेय अभिलेख व्यवस्थापनावर भर देण्यात आलेला आहे. कठीण शब्द, अभिलेख म्हणजे रेकॉर्ड्स, नियोजन म्हणजे प्लॅनिंग, समन्वय म्हणजे कोऑर्डिनेशन. उदाहरण, शाळा म्हणजे एक छोटी कंपनी, तिचं यश हे तिच्या नोंदींवरही अवलंबून असतं. शालेय प्रशासन म्हणजे शाळेच्या दैनंदिन शैक्षणिक आणि प्रशासकीय कामांना नियमनात ठेवणं. यामध्ये काय येतं? धोरणांची आखणी, नियम व शिस्तीचं पालन, शिक्षक व कर्मचाऱ्यांची नियुक्ती, प्रवेश व उपस्थिती नियंत्रण, लेखा व्यवस्थापन. शालेय व्यवस्थापन म्हणजे उद्दिष्टपूर्तीसाठी योजना आखणं, संसाधनांचं नियोजन, समन्वय साधणं. उदाहरण, प्रशासन म्हणजे ट्रक चालवणं, व्यवस्थापन म्हणजे त्याचा मार्ग ठरवणं. अभिलेखांचे प्रकार विद्यार्थ्यांसाठी कोणते असतात? सर्वसाधारण नोंदवही, उपस्थिती वही, शाळा सोडल्याची प्रमाणपत्रे, गुणवत्तेचे व आरोग्याचे अभिलेख, वैद्यकीय तपासणी रिपोर्ट, पूर्वपरीक्षा व इतर तपशील. उदाहरण, विद्यार्थ्याच्या शाळा सोडल्याच्या प्रमाणपत्राची प्रत शाळेत नसेल तर तो दुसरीकडे प्रवेश घेऊ शकत नाही, म्हणून अभिलेख गरजेचा. शिक्षक व कर्मचाऱ्यांसाठीचे अभिलेख, सेवा पुस्तिका, उपस्थिती व रजा नोंदवही, नियुक्ती प्रमाणपत्रे, शिक्षकांचे गोपनीय अहवाल. उदाहरण, मासिक वेतन प्रस्ताव करताना जर रजा नोंद चुकीची असेल तर शिक्षकाला वेतनात अडचण येते.
कार्यालयीन आणि आर्थिक अभिलेख कोणते असतात? दैनंदिन रोजकोर वही, शाळेची फी संबंधित नोंदी, खर्च व जमा खातेवही, खरेदी पावत्या, जड वस्तू नोंदवही, ग्रंथालय व प्रयोगशाळा अभिलेख, आगाऊ व जावक पत्र नोंदवही. उदाहरण, शाळेने एक संगणक विकत घेतला, पण त्याची पावती नसल्यास शासनाच्या लेखापरीक्षणात त्रास होऊ शकतो. शाळेत महत्त्वाचे अभिलेख व त्यांची श्रेणी. प्रत्येक अभिलेख हा एक दस्तऐवज आहे, जो भविष्यात शाळेचं प्रतिनिधित्व करतो. कोणता अभिलेख किती वर्ष ठेवायचा, त्याची श्रेणी काय, हे शिक्षकाने जाणून ठेवणं आवश्यक आहे. उदाहरण, जसं घरी आपण काही बिलं वर्षभर ठेवतो आणि नंतर टाकतो, तसं काही शालेय अभिलेख 5 वर्षे, काही कायम ठेवले जातात. शालेय अभिलेख म्हणजे शाळेच्या अस्तित्वाचे पुरावे. ते फक्त कागद नसतात, ते विश्वास, नियोजन आणि उत्तरदायित्वाची खूण असतात. शिक्षक म्हणून आपली जबाबदारी आहे की हे सर्व दस्तऐवज नीट व काळजीपूर्वक ठेवले जातील. धन्यवाद.